बजरंग बलीची आरती चालू आहे होय?
नाही, आरती नाही, Hanuman Chalisa दररोज लागते.
थोडा शक्य जरा आवाज जरा कमी केला तर बरं होईल. थोडा वेळ आवाज कमी करा थोडं. पोलिसांना माझं सांगणं आहे, एक 10 मिनिटं. अरे, भाषण कसं करणार?
राज्यातील महायुती सरकारमध्ये अन्न व नागरी पुरवठा मंत्री असलेल्या छगन भुजबळांच्या या कृतीनं पुन्हा एकदा हिंदुत्वाची चर्चा सुरू झाली आहे. शनिवारी चांदवड हद्दीतल्या रस्त्याचं भूमिपूजन कार्यक्रम भुजबळांच्या हस्ते पार पडला. कार्यक्रमात भुजबळांचं भाषण सुरू होतं, त्याचवेळी अचानक Hanuman Chalisa सुरू झाली. पण भाषणात व्यत्यय येत असल्यानं भुजबळांनी मंदिर प्रशासनाला आवाज कमी करण्याची विनंती केली. पण आधीच देवदेवतांच्या मुद्द्यात पोळून निघालेल्या भुजबळांनी हे प्रकरण उलटू नये म्हणून शेवटी आपणही बजरंग बलीचे भक्त असल्याची पुष्टी जोडली.
बजरंग बलीला सांगा, बोल बजरंग बली तोड दुश्मन की नली. जरा आवाज जरा कमी करा. मी सुद्धा बजरंग बलीचा भक्त आहे बाबा, त्याच्याच आशीर्वादाने हे सगळं काम सुरू आहे. जरा पोलीस इन्स्पेक्टरनी ताबडतोब जरा त्याची दखल घ्यावी, तिथे असतील पोलिसांनी ताबडतोब. अरे, भाषण कसं करणार?
पण महाराष्ट्रात सध्या कशावरून काय होईल सांगता येत नाही. त्यामुळे अपेक्षेप्रमाणे रविवारी भुजबळांच्या विधानाचे पडसाद उमटलेच. राऊतांनी भुजबळांचा धागा पकडत नवनीत राणांसह भाजपच्या हिंदुत्वाला टोला लगावला, तर भाजप आमदार नितेश राणेंनी भुजबळांच्या कृतीवरून पुन्हा धार्मिक दुजाभावाचा मुद्दा उपस्थित केला.
त्याच्यावरती अजित पवार साहेबांनी बोललं पाहिजे, त्यांचे नेते जे आहेत बॉस, हां, आणि त्या Hanuman चालीसावाला बाई आहेत अमरावतीतल्या, त्या नाशिकला पोचल्या पाहिजेत आणि भुजबळ फार्मवर त्यांनी Hanuman Chalisa वाचायला पाहिजे. आहे का आता तुमची हिंमत? कारण भुजबळ तुमच्या पक्षाशी संबंधित आहेत. या महाराष्ट्रामध्ये बेकायदेशीरपणे अनेक गोष्टी चाललेल्या आहेत.
आम्ही अगर ह्या छगन भुजबळ साहेबांनी अगर या 5 वेळा जो भोंगा वाजतो मस्जिदीतून तो पण वेळेत बंद करण्यासाठी अगर आवाज उचलला असता आणि मग त्याबरोबर Hanuman Chalisaबद्दल बोलले असते तर त्यांचा मुद्दा सगळ्यांना पटला असता. पण हिंदूंना एक न्याय आणि मुस्लिम धर्मांना एक न्याय, ह्यावरच आमचा बोट आहे, ह्यावरच आमचा आक्षेप आहे. पुढच्या वेळी जेव्हा आज आमचे छगन भुजबळ साहेब आज 5 वेळा मस्जिदीतून वाजणाऱ्या भोंग्यावर पण आक्षेप घेतील तेव्हा मग त्यांचा मुद्दा आम्हाला पटेल.
एकंदरीत ऐन निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा एकदा महाराष्ट्रात हनुमान चालिसेवरून वाद निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. पण यावेळी ठाकरे नव्हे तर सत्ताधारी भुजबळ असल्यानं याचे काय राजकीय पडसाद उमटतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
Bureau report, news 18 Lokmat.